सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुक्यातील डोंगर दऱ्यांचा परिसर अशी ओळख असलेल्या वाकीघोल पंचक्रोशीतील अनेक गावं आणि वाड्या या निवडणुकीत के पी पाटील यांच्या पाठीशी ठाम राहतील असा विश्वास बिद्री साखर कारखान्याचे संचालक राहुल देसाई यांनी व्यक्त केला. हा परिसर समस्याग्रस्त आणि दुर्लक्षित ठेवणाऱ्या आमदार आबिटकरांच्या पराभवासाठी इथले मतदार निर्णायक भूमिका बजावतील असंही देसाई यांनी सांगितलं. वाकीघोल परिसरातील चाफोडी, सावर्डे या गावांमध्ये झालेल्या सभांमध्ये ते बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार के पी पाटील यांची राधानगरी तालुक्यातील वाकीघोल परिसरातील चाफोडी गावात जाहीर सभा झाली. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून राधानगरी तालुक्यातील काही अडवळणी गावांमध्ये आजही विविध समस्या आहेत. आमदार आबिटकर आमदार होण्यापूर्वी आधीच्या लोकप्रतिनिधींनी उपलब्ध निधीनुसार काही विकास कामं जरूर केली आहेत, परंतु गेल्या दहा वर्षात मात्र विद्यमान आमदारांकडून परिसरात अपेक्षित अशी विकासाची कामं झाली नाहीत. भौगोलिकदृष्ट्या हा परिसर अत्यंत अडचणीचा असल्यामुळं आमदारांनी तो विकसित करण्यासाठी प्राधान्य द्यायला हवं होतं, परंतु त्यांच्याकडून तसा प्रयत्न झाला नसल्यानं इथली जनता आबिटकरांच्या कामाच्या बाबतीत समाधानी नाही असं राहुल देसाई म्हणाले. तर विद्यमान आमदार जिकडे जातील तिकडं विकासनिधी विकासनिधी असं सांगत सुटलेत. त्यांचे निधी पैसा या शब्दांवर फार प्रेम आहे. या परिसरात जी काही कामं दिसतात त्यांचा दर्जा काय हे मी सांगायची गरज नाही, मात्र त्यावर खर्च झालेला आकडा ऐकला की त्यांनी विकास कामांसाठी लोखंडी सळ्या वापरण्याऐवजी सोन्याच्या सळ्या वापरल्या काय असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. केवळ भागीदारी टक्केवारीमुळे विकास कामांचे आकडे फुगवून सांगणारे या आमदारांना पराभूत करा असं आवाहन के पी पाटील यांनी केलं. तर आमदार आबिटकरांनी आधीच समस्याग्रस्त असलेल्या या परिसराकडे दुर्लक्ष केल्यानं समस्या वाढतच राहिल्या. जिथं विकास कामं केली ती दर्जेदार झाली नसल्यामुळं असून अडचण नसून खोळंबा अशी कामांची स्थिती झाली आहे. त्यामुळे या परिसरातील जनभावना ही आमदार आबिटकरांच्या विरोधात असून या निवडणुकीत त्यांचा पराभव करण्यासाठी हा परिसर महत्त्वाची भूमिका निभावेल असं राजेंद्र भाटळे म्हणाले. यावेळी धोंडीराम मगदूम, पंडितराव केणे, राणी डिसोजा यांची भाषणं झाली. या दौऱ्यामध्ये सचिन घोरपडे, सुनील कांबळे, संग्राम देसाई, महेंद्र देसाई, संदीप पाटील, बाळू कामते, शिवाजी डोंगरे, दशरथ पाटील, शरद वैराट, संजय सरदेसाई आणि कार्यकर्ते उपस्थित होते.